ताटल्या त्या ताटल्या त्याच्यात.
हां.
आज काय कुरडया करणार आहे का आपण?
हो.
अच्छा.
कुरडया घालणार तर वर्षाचं काम करावंच लागतं.
हो ना.
चीक करताना करायला लागेल.
तुमच्या शहरातून ते नसतं, पण आमच्याकडं ते करावंच लागतं.
आजी एकदम हुशार आहे. तिने कॅमेरा सुरू केला की तिला कळतं की आता आपल्याला बोलायचं आहे.
तुमच्या तुमच्या शहरातून सगळं विकत आणायचं, आमच्याकडं नाही बाई.
तुम्ही सगळं घरी करता का?
आम्ही सगळं घरी करतो. तिखट, मसाला, कुरडया, पापड्या, गवले, आमच्याकडे पुष्कळ प्रकार असतात.
मला सांडगे पण हवे होते आजी.
हं?
सांडगे.
काय गं, या चारच आहेत ताटल्या.
हम्म.
त्यातली कुरडयाची कोणती?
थांब बघू
ताटली म्हणजे हे जे खाली लावतात चकली
ही घालू का कुरडयाला?
हो
किंवा शेव काही बनवण्यासाठी.
ही अगदीच बारीक आहे, ही बघ. हां, ही घालते.
हो. नाही, कुठली? ती बघा बरं, त्याची आहे का ती.
ह्याच्यातच बस.
ह्या त्या जुन्या शेवग्याच्या ह्या आई, ह्या जुन्या शेवग्याच्या आणि त्या नवीन ह्याच्यात. थांबा, मी हे घासून देऊ का जरा? ह्याचं नको करायला आपल्याला.
त्याची त्याला एक ताटली घालायला हवी मी. ही चकलीची आहे ह्याची.
हे आहे ना, हे याची.
हां, बदलायची आणि मग
हो ना.
एक किलोचा आहे का हा?
आणायचे असले ना, आज घाल की लगेच आजच्या आज गहू आण.
हो, आणू ना.
तुला आणायचे असले तर हो, म्हणजे त्याचा त्रासही पडत नाही.
हे काय गाई? ठीक आहे.
ठीक आहे. बघ सगळं नको पसारा काढूस तू. तो ते करू नकोस तू. चीक हलवताना आणि कुरड्या करतानाच कर ते मिक्स झालं.
ठीक आहे.
आता काय माहीत आहे का, हे कर,
आता त्याच पातेल्याभर फक्त करूयात आधी पहिल्यांदा.
ह्या पातेलभर सुद्धा त्यात व्हायचा नाही. जुना गहू आहे बघ.
हम्म.
जुन्या गव्हाचा जास्त चीक येतो का?
हो,
हो.
अच्छा. आणि आपण खपली गव्हाचं केलं ना?
आपण खपली गव्हाचा, बक्षी गव्हाचा ह्याच्यापेक्षा छान पातेलभर पडला असता.
बक्षी गहू म्हणजे आपण जे नेहमी खातो ते, आणि खपली गहू म्हणजे ते पातळसे असे लांब लांब असतात ते.
हां, हो हो.
बघा, लक्षात ठेवा हा, आपण जे खातो त्याला बक्षी गहू असं म्हणतात.
घाल की अजून.
संप.